संविधानामध्ये अनेक स्त्रियांनी अनुसरण घेतले, त्यापैकीच असणाऱ्या ह्या माता हिराईसा अत्यंत संयमी, निग्रही, हजरजबाबी, स्पष्ट वक्तव्य असणाऱ्या या माता. त्यांचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर असे म्हणतात की संसाराचा मोह हा पुरुषांपेक्षा स्त्रियांना अधिक असतो, परंतु याचे विरुद्धता आपल्याला दिसून येईल ज्यावेळेस ती आपल्या पतीला आचार्यांच्या सन्निधानामध्ये येण्याविषयी प्रश्न करते. अतिशय कडक आणि परखड भाषेमध्ये ती विचारते की पंडितो, आधी तुम्ही भिक्षा करा का मज करू द्या. याच्यावरून तिचा तो स्पष्ट वक्तव्यपणा आपल्या लक्षामध्ये येतो. सप्तकाव्य ग्रंथापैकी वत्साहरण या महत्त्वपूर्ण काव्याचे कर्ते असणारे दामोदर पंडित यांची ती धर्मपत्नी. सांगण्याचा महत्त्वाचा मोलाचा वाटा म्हणजे जी असे म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. घर, परिवार, कुटुंब, समाज घडवण्यामध्ये मातेने, ह्या मातेने स्वतः तर घडलीच, लक्षात घ्या, परंतु आपल्या सोबतच्या सहकार्याला सुद्धा तिने ओढून काढलं. मुलांचं लग्न झाल्यानंतर, विवाह झाल्यानंतर संसारातून त्याची आसक्ती सुटत नव्हती. त्यावेळेस मात्र याच हिराईसा मातेने संन्यास घेतलेला असताना आपल्या सोबतच्या आपल्या पतीला संसारातून कसं बाहेर काढलं, तर ती त्यांना एक निरोप पाठवते की जिये चुलीची खीर खाल्ली तिये चुलीची काय राख खाल. मतितार्थ आपल्या लक्षात आलाच असेल. म्हणून अशा प्रकारे आपल्या संसार रथाचा गाडा पुढे नेत असताना तिने परमार्गामध्ये सुद्धा आचार्यांनी तिच्याबद्दल प्रशंसोद्गार काढलेले आहे की महादाईसा मातेच्या पाठीमागे जर धर्मरक्षणाचे, मार्गरक्षणाचे खरे कार्य जर कोण करत असेल तर ती माता हिराईसा धर्माशी रक्षण गा. कारण तिने एक प्रसंग तिच्यावरती आलेला आहे, तो थोडक्यात सांगून मी इथे माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. माता हिराईसाचे संसारामध्ये तिची मुलगी होती. काही अशक्ती तिला प्राप्त झाली आणि त्या मुलीला ती मुलगी मरण पावली. आणि त्याच वेळेस नेमके आचार्य आणि काही साधुसंत तिने जेवणाचा दंडवत घातलेला असतो. अभ्यागत घरात आल्यानंतर तिने बरे वाईट काय सांगायचे, आपली मुलगी पोटचा गोळा सरलेला असताना सुद्धा तिने त्या प्रेताला तिथे झाकून ठेवलं. व्यवस्थित त्या सुगरणीने स्वयंपाक केला, आचार्यांचं आदरातिथ्य केलं आणि पोटभर त्यांना जेवू घातलं. इतकेच नाही, लक्षात घ्या, तिने स्वतःचं दुःख मांडलं नाही, वेदना व्यक्त केली नाही, तर दोन घास तिने स्वतः तिथे खाऊन घेतले. आणि सर्व काही यथोचित झाल्यानंतर मात्र तिला आपले अश्रू आवरले नाही आणि मग ती तिथे म्हटली, आत्ताची होती हो आत्ताची गेली. या तिच्या आदर्श वृत्तीवरून आपल्या लक्षात येईल की कर्म आणि धर्म या संसाराचा आपण गाडा कसा पुढे न्यायचा हे आदर्श तिचा आपल्या हृदयामध्ये घेऊया आणि त्या मातेला आपण शतकोटी मानवंदना देऊया आणि श्री गुरुजींना आपण विनम्र अभिवादन करूया. दंडवत प्रणाम.